होळी असो वा कुठलाही विशेष प्रसंग, गोड भरलेल्या मावा गुजियाशिवाय सण अपूर्णच वाटतो. सोनेरी कुरकुरीत कवच आणि आतमध्ये भरलेले मावा आणि सुक्या मेव्याचे स्वादिष्ट मिश्रण, ही चव प्रत्येकाचे मन जिंकते. आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत होळी स्पेशल Gujiya. आता आपण मावा गुजिया बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी सुरुवातीला कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळण्यासाठी लागणार आहे आपल्याला मैदा. तर इथे मी या दोनशे ग्रॅमच्या मेजरमेंट कपाने मी चार कप मैदा घेणार आहे. तर इथे मी चार कप मैदा घेतलेला आहे. साधारणतः वजनी प्रमाणात हा मैदा आपला अर्धा किलो इतका आहे. याच्यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ. याच मेजरमेंट कपाने आपल्याला लागणार आहे तूप. तर इथे मी अर्धा कप इतकं तूप घेतलेलं आहे. चार कप मैद्याला अर्धा कप तूप घ्यायचं. शंभर ग्रॅम इतकं तूप आहे हे वजनी प्रमाणात. तूप टाकण्यासाठी मैद्यात थोडासा खोल भाग करून घेतलेला आहे. याच्यामध्ये आता टाकूया तूप. मैदा आणि तूप व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला कमी प्रमाणात गुजिया बनवायच्या असतील तर दोन कप मैदा घेऊन पन्नास ग्रॅम तूप घ्यायचं आणि मळून घ्यायचं. तर बघू शकता, मैदा आणि तुपाचं प्रमाण परफेक्ट झाल्यानंतर याचा असा गोळा बनतो. म्हणजे आपलं कणकीसाठी लागणारं तूप आणि मैदा अगदी परफेक्ट आहे याचं प्रमाण. आता याच्यात लागेल तसं पाणी टाकायचं आणि याचा छानपैकी एक गोळा बनवून घ्यायचा. तर हा गोळा मळताना घट्ट असा मळायचा. घट्ट गोळा मळल्यामुळे गुजिया आपल्या परफेक्ट अशा खुसखुशीत होतात. त्याच्यामुळे लागेल तसं पाणी टाकून घट्ट गोळा मळून घेऊया. तर इथे बघू शकता, मळलेला गोळा इतका घट्ट मी मळून घेतलेला आहे. असाच गोळा हा मळून घ्यायचा. इथे आपला गुजियासाठी लागणारा कणकेचा गोळा मळून तयार झालेला आहे. तर हा गोळा कोरडा पडू नये म्हणून एखाद्या बाउलमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये हा गोळा झाकून ठेवायचा आहे. तर ड्राय पडू नये म्हणून एखादं ओलं कापड याच्यावरती झाकायचं आणि झाकण झाकून हा गोळा अर्धा तास मुरवण्यासाठी ठेवायचा. हा गोळा मुरेपर्यंत आता आपण सारणाची तयारी करून घेणार आहोत. गुजिया बनवण्यासाठी लागणार आहे आपल्याला सारण. तर सारणाचं साहित्य आता आपण बघूया. तर इथे मी दोनशे ग्रॅम मावा घेतलेला आहे.
पंधरा काजू, पंधरा बदाम, दोन चमचे मनुके, दोन चमचे चारोळ्या, एक चमचा वेलची पूड. या दोनशे ग्रॅमच्या मेजरमेंट कपाने एक कप साखर, याच कपाने एक कप बारीक रवा, एक कप डेसिकेट कोकोनट. तुम्ही साधंही कोकोनट यूज करू शकता. आता आपण सारण कसं बनवायचं याची कृती बघूया. पॅन गरम झाल्यानंतर याच्यामध्ये टाकायचं एक चमचा तूप. तूप थोडं वितळू द्यायचं. की ते तूप वितळलेलं आहे, याच्यामध्ये घालूया ड्रायफ्रूट. तर हे ड्रायफ्रूट घेताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता मिनिटभर हे फ्राय करून घेऊया. फ्राय करून झालेले आहेत, एका डिशमध्ये काढून घ्यायचे. ड्रायफ्रूट थंड होतात तोपर्यंत आपण डेसिकेट कोकोनट भाजून घेऊया. तर बघू शकता इथे मंद आचेवरती सोनेरी कलर येईपर्यंत डेसिकेट कोकोनट भाजलेला आहे. हे एका आता बाउलमध्ये काढून घ्यायचं. इथे आपले ड्रायफ्रूट थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर हे वाटताना जाडं भरडं असं वाटून घ्यायचं, ओबड धोबड असं. त्याचबरोबर ही साखर ही बारीक करून घेऊया. तर ही साखर पिठी साखर याची बनवून घ्यायची. तर तुम्ही डायरेक्ट पिठी साखर ही वापरू शकता. आता मिक्सरला फिरवून घेऊया. इथे आपली पिठी साखर ही तयार झालेली आहे. आता आपण ड्रायफ्रूट बारीक करून घेऊया. तर बघू शकता इथे बंद चालू बंद चालू करत अगदी दोन वेळाच मी फिरवून घेतलेला आहे. तर जाडसर असं बारीक झालेलं आहे. तर याच पद्धतीनं बारीक करून घ्यायचं. डेसिकेट कोकोनट भाजलेल्या याच पॅनमध्ये आता आपण रवा भाजून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटं हा रवा भाजून घेऊया. पॅन हे आपला ऑइली होता, त्याच्यामुळे हा रवा ड्रायच भाजून घेऊया. चार ते पाच मिनिटं हलकासा रवा भाजून घेतलेला आहे. याच रव्यामध्ये आता आपण मावा घालून घेऊया. मावा आणि रवा हा भाजून घेऊया. माव्याच्या पूर्ण गाठी या फोडून घ्यायच्या. दोन ते तीन मिनिटं हा मावा भाजून घेऊया. इथे आपला मावा आणि रवा व्यवस्थित भाजून झालेला आहे. याच्यामध्ये भाजलेलं डेसिकेट कोकोनट टाकून घ्यायचं, मिक्स करायचं.
मनुके टाकायचे, ड्रायफ्रूट केलेले बारीक ते टाकायचे. सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटं हे सारण भाजून घेऊया. तर बघू शकता इथे सारण हे भाजून झालेलं आहे. हलकासा गोल्डन कलर आलेला आहे सारणालाही. गॅस बंद करून घ्यायचा आणि सारण एका बाउलमध्ये काढून घेऊया. सारण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. हे सारण आता थंड करून घ्यायचं आहे. इथे भाजलेलं सारण थंड झालेलं आहे. याच्यामध्ये आता पिठी साखर टाकून घ्यायची. लक्षात ठेवा, सारण थंड झाल्यानंतरच पिठी साखर टाकून घ्यायची. जर हेच सारण पॅनमध्ये असतं आणि याच्यामध्ये तुम्ही साखर टाकून घेतली असती तर हे सारण तुमचं कडक झालं असतं. तर आपल्याला हे सारण सॉफ्ट असं ठेवायचं आहे, त्याच्यामुळे साखर टाकताना थंड सारण झाल्यानंतर साखर टाकून घ्यायची. वेलची पूड. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. बघू शकता इथे सारण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. अगदी सॉफ्ट असं सारण झालेलं आहे माव्यामुळे. तर हे सारण थोडंसं चेक हे करून बघायचं आहे. तर याच्यातलं मी थोडंसं खाऊन बघणार आहे गोड झालंय का ते. जर तुम्हाला जास्तीचं गोड हवं आहे तर याच्यामध्ये तुम्ही आणखी साखर बारीक करून घालू शकता. तर सारण बनवताना सुरुवातीला मी एक कप साखर घातली होती, नंतर ना मी एक कप साखर बारीक करून घातलेली आहे, कारण मला सारण थोडं गोड जास्त हवं आहे, त्याच्यामुळे मी एक कप साखर बारीक करून घातलेली आहे. तर सारण बनवताना टोटल आपल्याला दोन कप इतकी पिठी साखर लागलेली आहे. सारण तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. तर हे बनवलेलं सारण उघडं न ठेवता याच्यावरती झाकण झाकून ठेवूया, कारण झाकण झाकल्यामुळे या सारणाचा सुगंधपणा टिकून राहतो. गुजियाची कणिक अर्धा तास मुरवण्यासाठी ठेवली होती. आता आपण बघूया. झाकण काढून घ्यायचं, कापड काढून घ्यायचं. तर बघू शकता इथे अगदी व्यवस्थित मुरलेले आहे. याच्यातला अर्धा गोळा तोडून घ्यायचा, अर्धा साईडला ठेवून द्यायचा. थोडासा हा गोळा लांब असा करून घ्यायचा. छान याचा रोळ बनवून घेऊया. एकसारख्या गुजिया होण्यासाठी याचे छोटे छोटे गोळे कट करून घ्यायचे.
हे गोळे एका बाउलमध्ये काढून घेऊया. राहिलेली कणिक आहे या कापडामध्ये गुंडाळून आहे अशी झाकून ठेवायची एका बाउलमध्ये. आता आपण दोन पार्टमध्ये गुजिया बनवून घ्यायच्या. गोळे बनवून घेतलेले आहेत, याच्यातला एक गोळा घ्यायचा, गोल असा करून घ्यायचा. तेल किंवा तूप किंवा कोरड्या मैद्यात बुडवून न घेता आहे असा हा गोळा लाटून घेऊया. जेवढ्या छोट्या मोठ्या गुजिया बनवायच्या आहेत ही पारी लाटून घ्यायची. येथे बघू शकता गुजिया बनवण्यासाठी पारी लाटून तयार झालेली आहे. जर तुमच्याकडे गुजिया बनवायचा साचा नसेल तर एखादं काट असलेलं भांडं घ्यायचं, डिश किंवा एखादं टोपण डब्याचं किंवा एखादं बाउल घ्यायचा आणि याची गोल पारी कट करून घ्यायची. याच्या कडा काढून घेऊया. कडा काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये आवडीनुसार एक ते दोन चमचे सारण भरून घ्यायचं. कडेने पाणी लावून घ्यायचं. पाणी लावल्यानंतर गुजिया बंद करून घ्यायची. व्यवस्थित अशी प्रेस करून चिटकून घ्यायची. चिटकून झाल्यानंतर याला आता काटा चमच्याने डिझाईन करून घ्यायची. जर तुमच्याकडे साचा नसेल तर या पद्धतीने डिझाईन करून घ्यायची. तर बघू शकता इथे अगदी परफेक्ट असा गुजिया तयार झालेला आहे. याच पद्धतीने आता सर्व आपण गुजिया बनवून घेऊया. सर्व डिझाईन प्रेस करून झाल्यानंतर अशी फुलाच्या आकारमध्ये पण डिझाईन देऊन घेऊ शकता. तर बघू शकता किती छान दिसते डिझाईन. तर तुम्ही दोन प्रकारच्या डिझाईन बनवून घेऊ शकता. अप्रतिम दिसते, दिसायला खूप सुंदर दिसत आहे. बघू शकता इथे गुजिया तयार करून झालेल्या आहेत. तर याच्यावरती ओलं कापड करून झाकून ठेवलं होतं, जेणेकरून गुजिया कोरड्या पडणार नाहीत. एकीकडे मी तेलही गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झाले का चेक करूया. कणकेचा छोटासा गोळा टाकायचा याच्यामध्ये. तर बघू शकता हलकेसे याला बुडबुडे येतात. तर तेल आपलं गरम करून झालेलं आहे.
गुजिया तळण्यासाठी अगदी मंद असं तेल कोमट गरम झालेलं पाहिजे. मंद आचेवरती गुजिया तळून घेऊया. तर एक एक करून तेलामध्ये सोडून घ्यायची. एका बाजूनी तळल्यानंतर दुसऱ्या बाजूला उलटून घेऊया. दोन्ही बाजू व्यवस्थित तळून घ्यायच्या. तर बघू शकता इथे हलक्याशा सोनेरी कलर येईपर्यंत गुजिया तळून झालेल्या आहेत. तेल नितळून बाहेर काढून घेऊया. एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता राहिलेल्या सर्व गुजिया तळून घेऊया. गुजिया तळण्यासाठी तुम्ही तेल किंवा तुपाचाही वापर करू शकता किंवा तेल तूप दोन्ही मिक्स करून गुजिया तळून घेऊ शकता. बघू शकता इथे सर्व गुजिया तळून तयार झालेल्या आहेत. बघू शकता इथे होळी स्पेशल गुजिया तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता याच्यातली एक गुजिया मी तुम्हाला दाखवणार आहे. याचा आवाज कुरकुरीत येतोय, अगदी क्रिस्पी अशीच बनलेली आहे. तर मी तोडूनही दाखवणार आहे तुम्हाला. मस्त सॉफ्ट असं झालेलं आहे आतून आणि बाहेरून क्रिस्पी अशी गुजिया तयार झालेली आहे. होळी स्पेशल गुजिया ही रेसिपी माझी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.